लवकरच राज्यात होणार आहे मेगा भरती, सर्व विभागांना आदेश, आकृतीबंध तयार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली माहिती. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी राज्यामध्ये लवकरच मेगा भरती करू अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे आणि त्याबाबत वृत्तपत्रात सुद्धा बातमी प्रसिद्ध करण्यात आली. तर त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवीन नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी प्रभात वृत्तपत्रात माहिती प्रसिद्ध करण्यात आली आणि ही माहिती त्यांनी कुठे दिली तर विधान भवनात त्यांनी याबाबत माहिती सांगितलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर्व विभागांना 150 दिवसांचा उद्दिष्टांचा कार्यक्रम राबवण्यासंदर्भात आदेश देण्यात आलेले आहे असं त्यांनी सांगितलं. यामध्ये काय की राज्य शासनाने सर्व विभागांना 150 दिवसांचा उद्दिष्टांचा कार्यक्रम दिला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आकृतीबंध, नियुक्ती नियम म्हणजेच रिक्रुटमेंट रूल आणि सुधारित करणे आणि त्यासोबतच अनुकंपा तत्वावरील भरती 100% करणे आदी उद्दिष्टे दिली आहेत. या उद्दिष्टपूर्तीनंतर रिक्त पदांची निश्चित माहिती समोर आल्यावर या रिक्त पदांसाठी राज्य शासन मेगा भरती करेल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली. आता पहा, महत्त्वाची बाब अशी आहे की अगोदर आकृतीबंध तयार करण्यासंदर्भात विभागांना आदेश दिलेले आहे. यानंतर आपल्याला रिक्त जागा किती आहेत, मंजूर जागा किती आहेत याची संपूर्ण माहिती कळेल आणि रिक्त जागा समोर आल्याच्या नंतरच आपल्याला समजणार आहे की किती पदांची जाहिरात येऊ शकते. आता विविध विभागांच्या रिक्त जागा तुम्ही पाहिल्या, गेल्या काही दिवसांमध्ये समोर आलेल्या आहेत. त्या सर्व 150 दिवसांचा जो कार्यक्रम या ठिकाणी सरकारने राबवण्याचं ठरवलेलं आहे त्याच अंतर्गत आहेत. म्हणूनच विभाग जो आहे तो आपला आकृतीबंध जाहीर करत आहे आणि आकृतीबंधानंतर आपल्याला कळत आहे की नेमकं विभागामध्ये रिक्त जागा किती आहेत. आता सरकार किती जागा भरते हे पूर्णतः सरकारवर डिपेंड आहे, पण सरकारने या ठिकाणी सकारात्मक दृष्टिकोन दिला आहे की लवकरच आम्ही मेगा भरती करणार आहोत. पुढे त्यांनी काय सांगितलंय की अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदांच्या पदभरतीबाबत सदस्य भीमराव केराम यांनी लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती आणि या सूचनेच्या चर्चेदरम्यान सदस्य डॉक्टर नितीन राऊत, नाना पटोले, भास्कर जाधव, सुयश धस यांनीही उपप्रश्न उपस्थित केले. त्यावर देवेंद्र फडणवीस म्हणाले की मागील काळात शासनाने 75,000 पदभरतीचा कार्यक्रम जाहीर केला होता. त्यानुसार 1 लाखांपेक्षा जास्त पदांची भरती करण्यात आली होती. शासन पदभरतीबाबत कुठेही मागे पुढे पाहणार नाही आणि राज्यात अनुसूचित जमाती प्रवर्गातील 6,860 पदांवर जात वैधता प्रमाणपत्र सादर न करू शकलेले उमेदवार, म्हणजे असे उमेदवार आहे की त्यांनी सादर करू शकले नाही, 6,860 पद आहे मात्र ते त्या ठिकाणी प्रमाणपत्र सादर करू शकले नाही, 20 वर्ष त्यांची सेवा गेली पण तरी देखील त्यांना या ठिकाणी पदावरून काढण्यात आलेलं नाही असं त्यांनी सांगितलं. मात्र त्यांचं प्रमोशन झालेलं नाही, प्रमोशन त्यांचं होणारही नाही, पण त्यांना पदावरून दूर केलेलं नाही. ज्यावेळी ते रिटायरमेंट होतील किंवा त्यांची जे कार्यकाळ आहे तो संपून जाईल त्यावेळेस ते पद निष्कामी करण्यात येतील असं त्यांनी यामध्ये सांगितलं. तर पहा मित्रांनो, एकंदरीतच ही आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे की लवकरच आपल्या राज्यात मेगा भरती होणार आहे आणि स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याबाबत माहिती दिली. आकृतीबंधाचं काम सुरू आहे असं त्यांनी सांगितलं. लवकरच आकृतीबंध जाहीर झाल्यानंतर रिक्त जागा किती आहे ते पाहून आम्ही मेगा भरती जाहीर करू असंही त्यांनी सांगितलं. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.